आपल्यावर सर्वात जास्त जळणारे हे आपले नातेवाईक किंवा आपले शेजारीच असतात. मग अशा लोकांची काही लक्षणं असतात, ती आज आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी नेमकं काय करायचं अशा 6 गोष्टी आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. पहा, आपण सर्वांनी कधी ना कधी अनुभव घेतला असेल की काही नातेवाईक आणि काही शेजारी हे बाहेरून खूप गोड बोलणारे असतात, आपले हितचिंतक आहेत असं दाखवतात, पण आतून त्यांच्या मनात आपल्याबद्दल मत्सर, द्वेष किंवा कपट असते. हे लोक समोर असतात, हसतात देखील, पण पाठीमागे आपली निंदा करतात. आपल्या प्रगतीचा त्यांना हेवा वाटतो आणि ते आपल्या कमजोर बाजूंचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तेच लोक तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात, जे तुम्हाला सर्वात जवळचे असतात. शेजारी तर फक्त संधीच्या शोधात असतात की कधी तुम्ही तुमची एखादी चूक पकडावी आणि ती पूर्ण वस्तीत पसरावी. हे सगळं ऐकून तुम्हाला वाटत असेल की चूक माझीच आहे का? नाही मित्रांनो, तुमची चूक नाही, त्या विषारी नात्यांची आहे जे तुमच्या आजूबाजूला सापासारखे लपलेले असतात. पण काळजी करू नका, आज आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत की तुम्हाला या लबाड नातेवाईक किंवा शेजाऱ्यांपासून वाचवण्यास नक्कीच मदत करतील. ही तत्वे केवळ तुम्हाला त्यांच्या प्रभावापासून सुरक्षित ठेवणार नाही, तर तुम्हाला इतके मजबूत बनवतील की हे लोक तुमच्या समोर मान झुकवण्यास मजबूर होतील. प्रत्येक माणूस आधी स्वतःचा स्वार्थ पाहतो. हे ऐकायला कठोर वाटू शकते, पण हेच जीवनातील सर्वात मोठे सत्य आहे. तुम्ही कोणावर कितीही प्रेम करा, त्याच्यासाठी कितीही त्याग करा, पण जेव्हा त्याच्या कायद्याची फायद्याची गोष्ट येते तेव्हा तो तुमच्याबद्दल नाही तर स्वतःबद्दल विचार करतो. अगदी आई वडील, भाऊ बहीण आणि जोडीदारही अनेकदा आपल्या स्वार्थापुढे नात्यांमधील भावनांना किंवा भावनांना मागे सोडतात. अशा परिस्थितीत विचार करा, जे रक्ताचे नाते आहेत तेच इतके बदलू शकते तर बाकी जगाकडून काय अपेक्षा करावी? आपल्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येक नात्याला आणि संबंधांना एका देवाणघेवाणीसारखं समजावं. जोपर्यंत तुम्ही कोणाला काहीतरी देत आहात, प्रेम, पैसा, आदर किंवा सोयीनुसार नाते टिकते, तेव्हा जेव्हा तुम्ही थांबता दुसरी व्यक्ती लगेच बदलते. म्हणून कधीही असे करू नका, समजू नका की तुमच्यासोबत जे आहेत कारण ते तुम्हाला पसंत करतात. शक्य आहे की ते तुमच्याजवळ आहेत कारण तुम्ही त्यांच्या काहीतरी कामाचे आहात, हे कटू सत्य आहे. पण जर तुम्ही आज ते समजून घेतलं नाही तर उद्या तुमच्याच कोणीतरी आपला म्हणून तुमच्या पाठीत खंजीर खुपसेल आणि तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल. म्हणून स्वतःला वाचवायचे असेल तर सत्य स्वीकारायला शिका. जग भावनांनी नाही तर स्वार्थाने चालते आणि हेच पाहिलं तर सर्वांचे महत्त्वाचे तत्व आहे.
दुसरं म्हणजे तुमच्या प्रगतीचे सर्वात आधी तो जळतो तो तुमचा शेजारी असतो. का? कारण तो तुम्हाला रोज पाहतो. तुमचे राहणीमान, कपडे, गाडी, पाहुणे आणि अगदी घरातील आनंदही तो समोरून हसतो, पण मनात मात्र आग लागलेली असते. ही जलन हळूहळू विष बनते, जे वेळ आल्यावर तुमच्याबद्दल किंवा तुमच्या विरुद्ध पसरवले जाते. समजा एक दिवस तुम्ही तुमच्या मेहनतीने एक नवीन गाडी घेतली, तुम्हाला अभिनंदन करणारे लोक येतील, पण शेजारी काय म्हणेल, वा चांगली गाडी आहे, पण ऐकले आहे की आजकाल खूप कमी हप्त्यांवर मिळते ही. ही असते मुखवटा घातलेली ईर्ष्या, जी बाहेरून गोड पण आतून मात्र तीव्र आम्लासारखी असते. ज्या व्यक्ती तुम्हाला सर्वात जवळून पाहतात त्यांनाच तुमच्या सर्वात खोलवरच्या कमकुवत बाजू माहीत असतात आणि तेच सर्वात मोठे धोका बनतात. शेजारी प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींवर लक्ष ठेवतो. तुमचे घर कधी रंगवले, कोणी नवीन मोबाईल घेतला, कोणत्या नातेवाईकांचे येणे जाणे आहे आणि या सगळ्या गोष्टी तो मनात घोळवत राहतो. तुलना करतो, ईर्ष्या करतो आणि तुमच्या घसरणीची वाट पाहतो. म्हणूनच सल्ला दिला म्हणून कोणालाही काहीही सांगायला जाऊ नका किंवा ऐकायलाही जाऊ नका. असे लोक तुम्हाला सर्वात जवळून पाहतात, ते तुम्हाला रक्षक बनतो किंवा सर्वात मोठा शत्रू देखील. रक्ताचे नातेही तेव्हाच टिकते जोपर्यंत स्वार्थ असतो. तुम्ही ऐकले असेल की रक्ताचे नाते हे कधीच धोका देत नाही, पण यावर पूर्णपणे सहमत नसण्याची आवश्यकता आहे. रक्ताचा संबंधही तेव्हाच टिकतो जोपर्यंत स्वार्थ टिकून असतो. नातेवाईकांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची गोड जीभ. ते समोर तर तुमची स्तुती करतील, वा भैया काय प्रगती केली तुम्ही, खरंच अभिमान वाटतो. पण जसे तुम्ही फिरलात तेच लोक तुमच्या विरुद्ध विष ओकण्यास सुरुवात करतील. हो हो, पैसा तर आला आहे, पण बघा गर्वही किती आला आहे. संकटाच्या वेळी जो सोबत उभा राहतो तोच खरा नातेवाईक, बाकी सगळे फक्त नावाचे नातेवाईक असतात. आजच्या काळात जेव्हा एखादे संकट येते, नातेवाईक सर्वात आधी म्हणतात, आम्हाला तर काहीच माहीत नव्हते किंवा काश आम्ही मदत करू शकलो असतो, पण सध्या आम्ही स्वतःच त्रस्त आहोत. अनेकदा ही नाती फक्त सामाजिक दिखावा बनून राहतात. लग्न, सण आणि समारंभामध्ये सगळे येतात, पण जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा मात्र फोन उचलणेही त्यांना जड वाटते. ज्या परंपरेत त्यांनाही नात्यांना देव मानले जाते, तिथे सर्वात जास्त धोकेही नात्यांच्या नावावरच मिळतात. त्यामुळे सावध राहा. प्रत्येक नातेवाईक आपला नसतो आणि प्रत्येक काका, भैया, मामा मनापासून हितचिंतकही नसतो. अनेकदा सर्वात मोठा धोका त्यांच्याकडूनच असतो जे आपले म्हटले जातात. जो स्वतःवर अवलंबून असतो तोच सर्वात बलवान असतो. दुसऱ्यांच्या कृपेवर जगणारा नेहमीच अपमानितच होतो. अनेकदा आपण विचार करतो की जेव्हा कधी संकट येईल तेव्हा कोणीतरी नक्कीच सोबत देईल, मित्र, नातेवाईक, शेजारी किंवा कुटुंब. पण जेव्हा खरी परीक्षा येते तेव्हा सत्य समोर येते, कोणीच येत नाही.
याच कारणामुळे एक मूळ मंत्र आहे, कधीही कोणाकडून अपेक्षा ठेवू नका, कारण अपेक्षा सर्वात मोठे दुःख हे देते. जग त्यालाच मान देते जो स्वतःच्या पायावर उभा असतो. जर तुम्ही वारंवार मदत मागत असाल तर लोक तुम्हाला ओझे समजू लागतात आणि जर तुम्ही तुमची लढाई स्वतः लढत असाल तर तेच लोक तुमची प्रशंसा करतात. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही यशस्वी आहात तोपर्यंत सगळे तुमच्यासोबत उभे दिसतील. जसे तुम्ही पडता तर सगळे गायब होतात आणि काही जण तर पाठीमागे तुमची निंदाही सुरू करतात. आत्मनिर्भर बना, स्वतःला इतके सक्षम बनवा की कोणाचीही गरज भासू नये, कारण आत्मनिर्भर व्यक्तीला कोणीही झुकू शकत नाही, कोणीही तोडू शकत नाही. इतरांची मदत मिळाली तर ठीक, पण योजना नेहमी अशी बनवा की कोणी येणारच नाही, जेणेकरून जेव्हा जग साथ सोडून देईल तेव्हाही तुम्ही डटे राहू शकता. हेच खरे तर बळ आहे, हेच आत्मनिर्भरतेचं तत्व देखील आहे. मनातील गोष्ट दुसऱ्याला सांगितली तर ती तुमची कमजोर बाजू बनू शकते, कारण शब्द एकदा बाहेर पडले की ते परत येत नाहीत आणि नियत बदलायला वेळही लागत नाही. आजच्या काळात अनेक असे लोक विचार करतात की मला कशाचीच भीती नाही, पण खरं तर अशीच भीती जवळच्या लोकांपासून असते, जी लोक आपल्याला त्रास देतात. तुम्ही कधी लक्ष दिले आहे का, जेव्हाही तुम्ही तुमच्या मनातील गोष्टी एखाद्या जवळच्या व्यक्तीला सांगितल्या तेव्हा काही काळानंतर त्याच गोष्टी तुमच्या विरुद्ध वापरल्या जाऊ लागल्यात. तुमच्या कमजोर बाजू, तुमच्या समस्या, तुमच्या असुरक्षितता हे सर्व लोकांसाठी गप्पांचा विषय बनतो. म्हणूनच शहाणा तो आहे जो आपलं रहस्य फक्त स्वतःपुरतेच मर्यादित ठेवतो. तुम्ही काय विचार करता, तुम्हाला काय हवे आहे, तुमची पुढची योजना काय आहे, या गोष्टी जर समोरच्या व्यक्तीला आधीच कळल्या तर तो एकतर त्याची थट्टा करेल किंवा तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करेल. मौनाच्या सामर्थ्याला खूप महत्त्व दिले जाते. जो जितका कमी बोलतो तो तितकाच अधिक सुरक्षित राहतो, कारण जग शब्दांशी खेळते, भावनांना तोडते आणि विश्वासाला व्यवहार समजते. त्यामुळे आपल्या भावनांना आवर घालायला शिका. प्रत्येक गोष्ट प्रत्येक व्यक्तीला सांगण्याची गरज नसते. काही गोष्टी मनात राहिल्या तर अधिक चांगले, उत्तम, कारण प्रत्येक हसणारा चेहरा तुमचं खरंच हितचिंतक असतो असं नाही. वेळ हा सर्वात मोठा परीक्षक असतो. तोच सांगतो की कोण आपले आहे आणि कोण फक्त दिखावा करतो आहे. जीवनात अशी अनेक नाती असतात जी बाहेरून मजबूत दिसतात पण आतून मात्र पोकळ असतात. तुमच्या आजूबाजूला अनेक लोक असतील जे तुमच्यासोबत असतात, हसतात, जेवतात, तब्येतीची चौकशीही करतात, पण ते खरंच तुमच्या दुःखातही साथ देतील का? एक महत्त्वाची गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्याकडे काही नसेल तेव्हा जे तुमच्याजवळ असेल तेच तुमचे आपले आहे. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा, ताकद, प्रतिष्ठा आहे तोपर्यंत नकली नातीही खरी वाटतात, पण जसा वाईट काळ येतो मुखवटे उतरू लागतात आणि खरे चेहरे समोर येतात. तुमच्या आजारपणात कोण साथ देतो, तुमच्या त्रासात कोणाचा फोन येतो, तुम्हाला न सांगता कोण मदत करतो, हीच खरी नात्यांची ओळख. बाकीचे फक्त औपचारिक निभवणारे लोक असतात जे फोटो काढायला येतात, मिठाई खायला येतात आणि पाठीमागे गप्पाही मारतात.
नाते रक्ताचे नाही तर व्यवहाराने बनतं आणि खरा व्यवहार वेळेवरच दिसून येतो. त्यामुळे डोळे झाकून कोणावरही विश्वास ठेवू नका. नात्यांना वेळ द्या, तपासा, पारखा, कारण जर वेळेपूर्वीच कोणाला आपले मानले तर नंतर तेच मन दुखवणारे बनू शकतात. जीवन संघर्ष जगण्याची रणनीती. जेव्हा नातेवाईक, शेजारी आणि मित्र कधी तुमच्या आपले नसतात, याचा अर्थ असा नाही की तुम्ही एकटे आहात. समजदारी, सावधगिरी आणि आत्मनिर्भरता यामुळे तुम्ही प्रत्येक अडचणींचा सामना करू शकता. पहिले पाऊल आहे स्वतःवर विश्वास ठेवणे. तुम्हाला तुमची ताकद ओळखायची आहे आणि तुमचे पाऊल मजबूत ठेवायचे आहे. दुसऱ्यांच्या अपेक्षा आणि विश्वासाऐवजी तुमच्या मेहनतीवर, तुमच्या बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवा. एकट्याने चालणे कठीण असते यात शंकाच नाही, पण हीच तुमची सर्वात मोठी ताकद देखील बनते. दुसरे म्हणजे तुमच्या मनातील गोष्टी कोणालाही उघडपणे सांगू नका. रहस्य आणि गोपनीय गोष्टी सुरक्षित ठेवल्या पाहिजेत, तरच आपण सुरक्षित राहू शकतो. त्यामुळे तुमच्या योजना, तुमचे ध्येय आणि तुमच्या कमजोर बाजू तुमच्या कोणालाही, जवळच्या लोकांनाही सांगू नका, मर्यादित ठेवा. तिसरे म्हणजे सावधगिरीने प्रसंग किंवा संबंध प्रस्थापित करा. प्रत्येकावर विश्वास ठेवू नका. नाती तपासण्याची काम व्यवहाराने करा. जो तुमच्यासोबत कठीण काळात उभा राहील तोच तुमचा आपला आहे, बाकीचे फक्त नावाचे. चौथे आणि सर्वात महत्त्वाचे, आत्मनिर्भर बना. दुसऱ्यांच्या मदतीची अपेक्षा सोडून द्या. तुमच्या पायावर उभे राहण्याचा सराव करा. जो स्वतःचे रक्षण करू शकतो तोच खरा विजेता. शेवटी लक्षात ठेवा, हे जग स्वार्थाने चालते, पण तुम्ही तुमचा स्वार्थ नियंत्रित करू शकता. या तत्वांना आत्मसात करून तुम्ही स्वतःला मजबूत, शहाणे आणि यशस्वी नक्कीच बनवू शकता. तर आता तुम्ही स्वतःच विचार करा की तुम्ही अजूनही त्या नात्यांवर विश्वास ठेवला आहे का, जे फक्त गरजेच्या वेळी आठवतात? तुम्ही अजूनही त्या शेजारी नातेवाईकांमध्ये आपले समजाल का, जे तुमच्या दुःखात गायब असतात पण तुमच्या यशाला मात्र जळतात? आता वेळ आली आहे शांत राहून शहाणे बनण्याची. शब्दांनी नाही तर रणनीतीने उत्तर द्या. भावनांनी नाही तर विवेकाने मार्गक्रमण करा. जगाला बदलणे कठीण आहे, पण स्वतःला मजबूत करणे तुमच्या हातात आहे. तुमच्या निर्णयामध्ये स्थिरता आणा. तुमचा मार्ग स्वतः निवडा, जरी तो मार्ग एकटा असला तरी. कारण लक्षात ठेवा, एकटा तोच असतो जो सर्वात वेगळा काहीतरी विचार करतो आणि सर्वात वेगळा विचार करणाराच एक दिवस इतिहास घडवतो, हे आपण सर्वजण जाणतोच. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल, चॅनलला जर नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुन्हाच अशा सकारात्मक विषयाला घेऊन किंवा एखाद्या सामाजिक नातेसंबंधांविषयी लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.